ड्रोनमार्फत जी फवारणी आहे ती कशी होते हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं एक खूप बेहतरीन असं प्रॉडक्ट आहे ते म्हणजे वसंत ऊर्जा ते फक्त उसालाच चालतं असं नाही तर ते प्रत्येक पिकाला चालतं त्याची किंमत पण फार कमी आहे आणि त्याचे रिझल्ट फार चांगले आहेत परंतु ही माहिती नाही तर ही त्याचं द्रावण कसं करायचं ड्रोनच्या फवारणीसाठी आणि ते ड्रोन कसं ओढवायचा आणि कशी फवारणी करायची याची माहिती आपण आज घेणार आहोत नॅचरल शुगरचे एक आपल्याकडे केन डेव्हलपमेंट ऑफिसर आहेत तर द्रावण कसं तयार करायचं आणि ड्रोन मार्फत फवारणी कशी करायची याची माहिती नमस्कार मी शिवप्रसाद येळकर नॅचरल शुगर अँड आल इंडस्ट्रीज लिमिटेड रांजणी यांचे जे चेअरमन आदरणीय बी बी ठोमरे साहेबांच्या संकल्पनेतून जे आहे ते शेतकऱ्यांचा ऊस पीक फवारणीच्या अनुषंगानं जे आहे ते ड्रोन उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत याकरिता कोरोमंडल फर्टिलायझर कंपनी जी आहे तर त्यांच्यासोबत कारखान्यानं जे आहे ते टायअप केलेला आहे आणि हे करत असताना शेतकऱ्यांचा जो आहे तो पन्नास टक्के हिस्सा आणि पन्नास टक्के हिस्सा जो आहे तो कारखान्याचा अशा पद्धतीने जे आहे ते प्रति एकर साडेचारशे रुपये दराने जे आहे ते फवारणी जे आहे ते इथे करून देण्यात येत आहे यासाठी जे आहे ते आता सध्या ऊस पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं मॅक्रोन्युट्री मायक्रो आणि त्याचप्रमाणे मागे जे काही आवर्षणग्रस्त परिस्थिती होती आणि त्या परिस्थितीमध्ये जो काही ऊस पिकाला जो काही पडलेला ताण जैविक आणि अजैविक ताण होता तर तो ताण घालवण्याच्या अनुषंगाने जे आहे ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे येथील जे आहे ते वसंत ऊर्जा नावाचं एक संजीवक आहे तर हे जे आहे ते आपण या फवारणीमध्ये जे आहे ते घेतोय याचं प्रमाण आहे एक एकर क्षेत्रासाठी एक लिटर जे आहे ते आपल्याला वसंत ऊर्जा घ्यायचं आहे हे वसंत ऊर्जा जी आहे ते आपण एक लिटर पाण्यामध्ये जे आहे ते डायल्यूट करायचंय किंवा ते विरघळून घ्यायचंय आ, हे एक, एक लिटर वसंत ऊर्जा घेतल्याच्या नंतर आपल्याकडे जे काही का उपलब्ध असलेले मायक्रोन्युट्रिएन्ट त्याच्यामध्ये पंधरा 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 किंवा एकोणीस हे एक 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 विद्रव्य खत जे आहे ते आपल्याला घ्यायचं आहे ते एक लिटर पाण्यामध्ये पाचशे ग्राम या पद्धतीने जे आहे ते घ्यायचं आहे आणि हे मॅक्रोन्युट्रिएंट घेतल्याच्या नंतर दादा शुगर इन्स्टिट्यूटचं मायक्रोन्युट्रिएंट आहे महाराष्ट्र ग्रेड दोन तर ह्याची जी आहे ते एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला पाचशे मिली या प्रमाणामध्ये जे आहे ते आपल्याला हे घ्यायचं आहे हे तिन्ही सांगितलेले प्रमाण जे आहे ते एक एकर क्षेत्रासाठी आहेत हे तिन्ही द्रावण जे आहे ते वे वेगवेगळे करून नंतर ड्रोन मध्ये जे आहे ते आपल्याला ते घेऊन नंतर राहिलेलं जे आहे ते लागणार जे काय आपल्याला दहा लिटर पाणी एक एकर क्षेत्रासाठी आहे तर त्याचं जे आहे ते आपल्याला त्या ड्रोन मध्ये जे आहे ते पाणी घेऊन नंतर स्प्रिंग जे आहे ते आपल्याला सुरू करायची आहे याच्या किमती तर कमी आहेतच मार्केटमध्ये हेच पाच लिटरचं कॅन जर घ्या गेले तर तुम्हाला दोन हजार अडीच हजार रुपये मार्केटमध्ये रेट आहेत प्रायवेट कंपन्याची पण ही पाच लिटरचं कॅन फक्त आठशे त्र्याण्णव रुपयाला आहे कोणतं आहे हेमध्ये मल्टी मायक्रोन्यूट्रियंट त्याच्यामध्ये लोह आहे फेरस आहे जस्त आहे कॉपर आहे मॉलिवडन आहे आणि बोरॉन आहेत म्हणजे बघा एकूण सहा मायक्रोन्यूट्रियंट त्याच्यामध्ये आहेत आणि त्याचे मिक्सर आहे तर आपण आता असेच अनेक उत् उत्पादनं आहेत सायची की ती फार स्वस्त आहेत आणि क्वालिटी आहेत विशेष म्हणजे क्वालिटी विश्वास संपादन केलेले प्रॉडक्ट आहेत आता हे ड्रोनला आपण जी जे द्रावण तयार करायचे जी आपण प्रक्रिया पाहू आणि त्यानंतर आपण ड्रोन उडवू सर्वप्रथम जे आहे ते आपल्याला आप वसंत ऊर्जा एक एकर क्षेत्रासाठी एक लिटर आपल्याला जे आहे ते व्यवस्थित बॉटल हळू हलवून जे आहे ते याच्यामध्ये घ्यायचे हे घेतल्याच्या नंतर आपल्याला एक लिटर जे आहे ते किमान पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये डायल्युशन साठी घ्यायचं आहे आणि हे द्रावण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आपल्याला एकोणीस एकोणीस खत जे आहे ते पाचशे ग्राम आपल्याला घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये जे आहे ते एक लिटर पाण्यामध्ये घ्यायचं आहे आणि हे करत असताना द्रावण वेगवेगळं जे आहे ते आपल्याला तयार करायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे काय हे पूर्णपणे विद्रव्य खत आहे हे पूर्णपणे आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे ह्याचे जे काही पार्टिकल तसे जर खाली डिपॉझिट झाले तर आपल्याला ड्रोनमध्ये फवारणी करताना जे आहे ते आपलं ड्रोनचं जे काही स्प्रेंग नोजल आहे तर ते चॉक ऑफ होण्याची शक्यता असते त्याच्यामुळे हे जे आहे ते थोडस व्यवस्थित एकदम काठीनं जे आहे ते आपण ढळून घ्यायचं आहे आणि ह्या निविष्ठा द्रावण करताना कुठल्याही प्रकारचा हात लागणार नाही एवढी काळजी घ्यायची द्रावण जे आहे ते आपल्याला काठीनं ढळून बीएसआयचं मायक्रो मायक्रोन्युट्रिएंट आहे महाराष्ट्र ग्रेड दोन हे कॅन व्यवस्थित हलवून घेऊन आपल्याला पाचशे मिली जे आहे ते हे एक क्षेत्रासाठी हे द्रावण घ्यायचं आहे हा हे अशा पद्धतीने आपण बघू शकता इथं पाचशे मिलीचा जो आहे तो हा मार्क आहे अशा पद्धतीने आपल्याला व्ही एसआयचं महाराष्ट्र ग्रेड दोन सूक्ष्म अन्नद्रव्य घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये जे आहे ते आपल्याला पाचशे मिली ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे तर हे अशा पद्धतीचं एक लिटरचं हे व्हॉल्यूम आपण मेकअप केलेलं आहे ह्याच्यामध्ये एस च मायक्रोन्युट्रियन ग्रेड दोन आहे आता ही सर्व तीनही द्रावणं झाले तयार झाल्याच्या नंतर आणखीन आपलं खत जे आहे ते पूर्णपणे विरगळलेलं नाही ते सतत आपल्याला स्टिअरिंग करायची आहे आणि पूर्णपणे ते पाण्यामध्ये पूर्णपणे विरगळ पाहिजे ह्याची दक्षता जी आहे ते आपण घेणं गरजेचं ज्यावेळेस आपण हे ह्या आपण हे सगळे जे आहेत ते निविष्ठा घेणार आहेत तर त्यावेळेस एक कपडा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे जेणेकरून जे काही ह्याच्यामध्ये काही इम्प्युरिटी असतील किंवा काडी कचरा असेल किंवा एखादं खत व्यवस्थित पूर्णपणे विरघळलं नसेल तर त्याचे पार्टिकल्स टाकीमध्ये जाऊ नयेत आणि ह्या ड्रोनचे जे काही नोजल आहेत ते चोकअप होऊ नये म्हणून जे आहे ते आपल्याला एक काळजी घ्यायची की ह्याच्यावर जे आहे ते आपल्याला एक अशा पद्धतीचा जो आहे तो कपडा जो आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपल्याला सर्वप्रथम जे आहे ते मॅक्रोन्युट्रेन म्हणजे एकोणीस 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 चे द्रावण जे आहे ते आपण पूर्णपणे विरघळून तयार केलेलं जे आहे ते आपल्याला ह्या ड्रोनच्या टाकीमध्ये घ्यायचं आहे हे करत असताना टाकीमध्ये जे आहे ते आधी आता हे टाकी जे आहे ते दहा लिटरची आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण जे आहे ते दोन ते तीन लिटर पाणी आपण ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि अशा मदतीनं जे आहे ते आता आपण ह्यामध्ये जे आहे ते खताचं द्रावण जे आहे ते टाकतोय हे खताचं द्रावण टाकल्याच्या नंतर आपल्याला महाराष्ट्र ग्रेड दोन वसंत दादा इन्स्टिट्यूटचं इन्स्टिट्यूटच जे आहे ते आपण याच्यामध्ये घेतोय हे पाचशे मिली जे आहे ते पाचशे एम एल पाण्यामध्ये जे आहे ते आपण डायल्यूट करून घेतलेलं आहे आणि हे आता हे टाकीमध्ये आपण घेतोय ह्या दोन निविष्ठा घेतल्याच्या नंतर शेवटी आपल्याला आपण जे काही वसंत दादाशुगर इन्स्टिट्यूटचं वसंत ऊर्जा एक लिटर घेतलं होतं ते एक लिटर पाण्यामध्ये आपण जे आहे ते मिसळून घेतलेलं आहे तर हे जे आहे ते आता आपण शेवटी जे आहे ते ह्या टाकीमध्ये घ्यायचं आहे अशा पद्धतीने आपण हे वसंत ऊर्जा त्याचप्रमाणे आणि मायक्रो घेतल्याच्या नंतर या टाकीचं जे काही उर्वरित व्हॉल्यूम आहे जेवढं पाणी ह्याच्यामध्ये दहा लिटर पाणी बसतं तर ते उर्वरित जे आहे ते आपल्याला पाणी जे आहे ते ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे एक एकर क्षेत्रासाठी लागणारं जे दहा लिटर पाणी आहे तर ते आपण ह्याच्यामध्ये घेतोय बरेचसे शेतकरी म्हणतात की आपण शंभर ते दीडशे लिटर पाणी वापरतोय मात्र ह्याच्या ह्याच्यामध्ये ड्रोनचे जे आहे ते जे काही फवारणीचे नोजल आहेत तर त्याच्यातून जे काही पार्टिकल जे साईज आहे पाण्याची तर ते एकदम मायन्यूट असते त्याच्यामुळं आपण हे दहा लिटरमध्ये फवारणी उरकू शकतो त्याचप्रमाणे फवारणीसाठी माणसाची जी स्पीड असते तर ते जे आहे ते आपण तीन ते पाच किलोमीटर प्रति तास असते तर ड्रोनची जर स्पीड आपण पाहायला गेलं तर ती स्पीड असते किमान पंधरा ते वीस किलोमीटर प्रति तास त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की जिथं आपण शंभर लिटर पाणी फवारतो तिथं दहा मध्ये कसं होईल तर ह्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे फक्त पाण्याचं प्रमाण कमी केलेलं आहे मात्र औषधांचं प्रमाण जे आहे ते एक क्षेत्रासाठी जेवढं लागतं तेवढंच आपण ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे अशा पद्धतीने जे आहे ते दहा लिटर पाण्याचं जे आहे ते वॉल्यूम ह्याच्यामध्ये पूर्णपणे बसलेलं आहे पूर्णपणे टाकी जी आहे ती आपली ड्रोनची भरलेली आहे हे अशा पद्धतीने आपण तीनही जे आहे ते निविष्ट आपण घेतलेले आहेत आणि दहा लिटरचं व्हॉल्यूम ह्याच्यामध्ये पूर्णपणे हे करून टाकी पूर्णपणे भरलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण हे कॅप लावून जे आहे ते आता फवारणीसाठी जे आहे ते आपला ड्रोन जो आहे तो आता रेडी झालेला आहे मी आता ड्रोन फ्लाईंग करीत आहे हा आता आपला ड्रोन चालू झाला हा ड्रोन आपला चालू झालेला आहे त्याचे आपल्याला एक एकरला सात मिनिटामध्ये आपले पाहून झाड आहे झाड आहे ते बघून घ्यायचा आपण मार्किंग करायची त्या हिशोबाने आता त्याला बॉन्ड्री द्यायची एक म्हणजे तो झाडा पण जाणार नाही आणि क्रॅश होणार नाही आता ह्याच्यामध्ये एखादी सरी राहू शकते का फवारणी नाही सरी राहू शकते कसं लक्षात येतं हे किती आर सीमध्ये कळतं बरं आपलं सरी कोणती राहिली कोणती नाही बरं त्याच्यानुसार आपण डबल त्याच्यामध्ये घेतो हे जी पी एस ऑपरेटेड सगळी सिस्टीम असल्या कारणाने डिस्प्लेवर त्यांना फवारणी किती झालेली आहे आणि कुठलं क्षेत्र सुटलेलं आहे या सर्व बाबी जे आहे ते त्यांना ते डिस्प्लेवर दिसतात आणि मग त्याप्रमाणे जे आहे ते जी ऊसाची सरी असेल किंवा सोयाबीनची सरी असेल किंवा जे काही पीक आपण फवारणी करतोय तर ते फवारणी करण्याच्या अनुषंगानं एखादी सरी राहिली जरी असेल तर ते परत जे आहे ते त्या डिस्प्लेवर ते दाखवत असल्या जे आहे ते परत ते फवारणी करून घेतात आणि अशा पद्धतीने आपण पाहू शकतोय की एकदम मायन्यूट ड्रॉपलेट्स जे आहे ते ह्याच्यामध्ये जे आहे ते स्प्रेइंग होत आहे आणि त्या माध्यमातून ऊस पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आता ऊस अत्यंत उंच झालेलं आहे अशा ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचे दुसरी जे आहे ते म्हणजे फवारणीसाठी जे आहे ते आपण एस टी पी पंप असेल किंवा इतर बाबींचा जे आहे ते आपण वापर करू शकत नाही मात्र ड्रोनच्या माध्यमातून अत्यंत फवारणीचं काम जे आहे ते सुलभ झालेलं आहे आणि मग आता ऊस पिकामध्ये अशा परिस्थितीमध्ये जो काही पक्का बोईंग रोग असेल किंवा इतर रस्तोषक किडींचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं किंवा जे काही संजीवका आपण ऊस पिकामध्ये वापरतो मग ते जिब्रिलिक ऍसिड असेल किंवा इतर संजीवक आहेत तर ऊसाच्या वाढीच्या अनुषंगाने फवारणी करण्याच्या अनुषंगाने जे आहे ते आपण अशा पद्धतीनं फवारणी करू शकतो आणि या ऊस पिकाचं उंच वाढलेल्या ऊस पिकाचं जे आहे ते कीड रोग अन्नद्रव्य व्यवस्थापन जे आहे ते आपण अशा पद्धतीनं जे आपण पाहतोय अशा पद्धतीनं आपण ऊस पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन जे आहे ते आपण करू शकतो ते ह्या वसंत ऊर्जेचे फायदे असे आहेत की पिकाला जो काही पडणारा जैविक आणि अजैविक ताण आहे तर त्याची जी काही क्रॉप फिजिओलॉजी आहे त्याची चयापचय क्रिया जी आहे पाण्याचा असेल असेल अति ऊन तर हे जे काही याच्यामुळे जी काही पिकाला जो आहे तो ताण पडतो तर तो ताण घालवण्याच्या अनुषंगानं जे आहे ते याच्यामध्ये वसंत ऊर्जाचं जे आहे ते फार महत्वाचं कार्य आहे हा ताण घालवण्याच्या अनुषंगानं वसंत ऊर्जा जी आहे ते पिकाला फवारणीच्या माध्यमातून जर आपण दिलं तर निश्चित जैविक आणि अजैविक ताण मग तो पाणी समजा अति जास्त झाला असेल किंवा पाणी कमी झाला असेल तर अशा याच्यामध्ये जे आहे ते वसंत ऊर्जेची जर स्प्रेइंग आपण जर घेतली तर हा जैविक आणि अजैविक ताण जो आहे तो आपण नष्ट करू शकत ठिकाणी पाहतोय की कोल्हापूर सारख्या ठिकाणी जे आहे ते पूर येण्याची परिस्थिती चीच तिथं निर्माण होते आणि अशा ठिकाणी पीक आपलं पाण्यामध्ये राहिल्यामुळं तिथं जे आहे ते मुळा वाटतं जे मु आहे ते अन्नद्रव्य शोषण करण्यासाठी जे आहे ते अडचणी येतात आणि हा जो काही ताण पडलेला आहे त्या पिकाला तर हा ताण घालवण्याच्या अनुषंगाने सुद्धा जे आहे ते आहे वसंत ऊर्जाची जर आपण फवारणी केली तर निश्चित जे आहे ते त्या झाडाची क्रिया व्यवस्थित होण्याच्या अनुषंगानं पूर परिस्थितीमध्ये सुद्धा जे आहे ते पिकाचं आपत्कालीन व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं वसंत ऊर्जाचा स्प्रे आपल्याला फायदेशीर जे आहे तो तिथं होऊ शक काही ठिकाणी चोपणार जमिनी असतात काही ठिकाणी आपल्या पांढऱ्याच्या जमिनी म्हणजे चुनखडी युक्त जमिनी असतात अशा ठिकाणी पिकाला जा पिकाला जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता तिथं भासते त्याचा आपटेक तिथं होत नाही तर अशा ठिकाणी जे आहे ते पिकाचं उत्पादन वाढीसाठी आणि पिकाला अन्नद्रव्य जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवठा करण्यासाठी जे आहे ते आपण वसंतदा शिवट्यूटच मल्टीमायक्रोन्युट्रियंट आपण तिथं या आता जी काही सध्याची जी काही आपण फवारणी पाहतोय तर याच्यामध्ये आपण मल्टीमायक्रोन्युट स्प्रे सुद्धा आपण घेतो सोबत आपण याच्यात मायक्रोन्युट्रेट मायक्रोन्युट्रियंट सुद्धा घेतोय एकोणीस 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 हे जे खत जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे या या माध्यमातून सुद्धा पिकाचं जे आहे ते एन पीके जे आहे ते आपण या पिकाला जे आहे ते या, या ड्रोनच्या फवारणीच्या माध्यमातून तर आता ह्या लागणाऱ्या सर्व निविष्ठा ज्या आहेत ते नॅचरल शुगर अँड एल डी इंडस्ट्रीज लिमिटेडचं जे काही साखर कारखान्यावर नॅचरल बाजार नावाचं जे काही कंझ्युमर स्टोअर आहे तर या ठिकाणी अत्यंत माफक दरामध्ये म्हणजे दोनशे त्रेसष्ट रुपये लिटर या दरांना जे आहे ते या ह्याच्यामध्ये हरितके आहे त्याच्यानंतर वसंत ऊर्जा जे आपण ऊस पीक सह त्याच्यासोबतच सोयाबीन किंवा इतर तूर इतर पिकांना सुद्धा जे आहे ते आपण वापरू शकतो त्याचप्रमाणे महाराष्ट्र ग्रेड दोनच सुद्धा आपण जे आहे ते कारखान्यावर उपलब्ध आहे पाच लिटरचं कॅन जर घेतलं तर ते अत्यंत स्वस्त म्हणजे एकशे नव्वद रुपये या दरानं जे आहे ते आपल्या शेतकऱ्यांना जे आहे ते तिथं मिळतं त्याचप्रमाणे हरितके बीव्हीएम म्हणजेच जे काही आपल्या इथं हुमनी आळीचा जो काही प्रादुर्भाव होतो तर त्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने लागणार बैवया बॅसियाना मेट्रेझम आणि सुपोली श्रेम लॅकॅन हे तिन्ही कन्सरशी असलेलं सुद्धा जे आहे ते तेनिविष्ठा सुद्धा जे आहे ते आपल्याला दोनशे त्रेसष्ट रुपये लिटर या दराने जे आहे ते मिळते